निवांत आवरून बसलं तर काही नाही तर काही आपल्याला नवीन काम सुचतंच. कारण आपल्या घरात एवढे कामं असतात की सारखं एक झालं की एक एक.
ची वेळ आरामाची, पण घरातले पण कामं मग कधी करणार? कारण सकाळ संध्याकाळ तर आपलं स्वयंपाक करणं, घरातलं दररोजचंच आवरणं होत नाही. मग आता ह्या काही गोष्टी असतात आपल्याकडे. आता ह्या जे वस्तू आहेत जे की आपण ओटी भरतो, खारी, खोबरं, सुपारी, हळकुंड, ह्या जे पाच आपण जिन्नस ओटीसाठी घेतो. मग आता ओटी आपण देवीची भरू किंवा एखादी महिला आपल्याकडे आली पाहुणी तर त्या पाहुणींना साडी देताना आपण साडी, चोळी, खण किंवा खण ओटी असं तर भरतच असतो. मग त्यावेळेला आपल्याला हे साहित्य लवकर सापडावं त्यामुळे मी त्याचं विभाजन करून त्यांना वेगवेगळ्या पॅकमध्ये भरणार आहे. पण आता त्याला अगोदर वाळवून ठेवूया, कारण पावसामुळे काय झालेलं आहे त्याला की थोडं ते असं चिकट खारका पण झालेलं आहे आणि त्यामध्ये मुंग्या पण लागलेल्या आहेत आणि त्यामुळे त्याचं विभाजन करावं आणि त्याला वर आता वाळू घालावं. कारण ऊन तर आज नाही आहे, थोडा आभाळ आलेला आहे. आता पावसाची वाट तर आपण सर्वजण कितीतरी दिवसापासून पाहत आहोत, पण पंढरपूरची यात्रा परतली असं म्हणतात की पाऊस येतो, पण पंढरपूरची यात्रा परतून बी दहा बारा दिवस होत आलेले आहेत तरीही पाऊस काही आलेला नाही. पण थोडेसे थेंब यायला सुरुवात झाली वाटतं, थोडे थोडे थेंब यायलेत. तर कपडे बाहेर होते, आता कपडे बाहेर होते, एकतर जोरात पाऊस पण येईना आणि ऊन पण पडेना, मग त्या बारीक बारीक थेंबाने ते कपडे भिजले ना एवढा त्याचा वेगळाच वास येतो दुसऱ्या दिवशी आणि ते फ्रेश वाटतच नाहीत आपल्याला घालायला. त्यामुळे माझ्याकडे त्याला थोडीशी फ्रेश हवा पण लागते आणि हवेसोबत बाहेरचा फॅनचा पण हवा लागते, दोन्हीच्या याच्यामुळे ते कपडे फ्रेशच राहतात. कितीतरी दिवसापासून बाहेर पीठ वाळत घातलेलं होतं मी, खूप दिवसाचं पीठ होतं, त्या पिठाचा म्हणजे वास पण येत नव्हता आणि त्याला जाळ्याळे पण पडले नव्हते, पण ते पीठ कडू लागत होतं कारण खूप दिवसाचं असल्यामुळे. म्हटलं जाऊ दे, याला शेतामध्ये आपण गाईलाच देऊन टाकूया कॅरी बॅगमध्ये भरून शिळ्या पोळ्या वगैरे यांच्यासोबत, कारण तिथे गाई तर खातेच किंवा कुठल्याही जनावरांना. ऊन पडलं तर पाहू त्याला वाळू घालून ठेवूया, कारण वाळू घातलं तर ते जास्त दिवस टिकते, पण मुंग्या किंवा किडे त्याला लागत नाहीत. आणि दुपारची वेळ होती आणि दुपारच्या वेळी असं जास्त कुणाशी संपर्क पण होत नाही, कारण कुणी कुणाकडं जात नाही आणि साहेब तर आमचे चार साडेचारशे येत नाही, त्यामुळे आपली दुपारच्या वेळेला निवांतपणे आपली कामं होतात घरातली कुठलेही. ज्या वेळेला आपली कामं होतात ना तर खरंच दुपारची वेळ ही कामासाठी अगो म्हणजे आपण जे काही एक्स्ट्राचे कामं करतो त्यासाठी खरंच खूप चांगले राहते. आपल्या घरातल्या आवरावरी करून व्यवस्थित जर चार वाजेपर्यंत ठेवली तर चार वाजता आपल्याला एवढं फ्रेश वाटतं का नाही, कारण सकाळची घाई संध्याकाळची पण घाईच राहते, स्वयंपाक भांडी हे तेच आवरायचं असतं, देवपूजा. पण दुपारच्या वेळेला देवपूजा पण नसते आणि स्वयंपाकाचं काही हे नसतं, तर आपलं घर नीटनेटकं कसं राहील याकडंच आपला जास्त भर दिला जातो. आणि आज तर मी जास्त भांडी पण काढलेली होती की चला म्हटलं आज आता दुपारचं थोडंसं आपण आवरून घेऊया, जे आगाऊचे एक्स्ट्राचे फ्रीजमधले भांडे काहीतरी घालून थोडंसं घालून काहीतरी उरलेलं ठेवून इकडे तिकडे आपल्या बऱ्याच जर आपण जर हात मारला, थोडीशी नजर मारली तर आपल्या बऱ्याच नजरेला येतात की आपल्या इकडे तिकडे आजूबाजूला भांडे किती पडलेले आहेत, त्यामध्ये काहीतरी छोटंसं घालून आहे, ते कधी कामाचं असतं कधी कामाचंही नसतं, पण ते तसंच त्या जागेवर पडून राहतं आणि आपलं काही त्याच्याकडे लक्ष जात नाहीत. पण दुपारच्या आठ दिवसातून एखाद्या वेळी तरी आपल्या किचनमध्ये जर आपण सगळीकडे लक्ष करून हे भांडे काढली तर किचन पण स्वच्छ राहील आणि घरातलं काही खराब झालेल्या वस्तू, जाळे वगैरे लागलेल्या त्या पण साफसफाई होऊन जातात. आणि खरंच भांडी एवढी पडली होती ना की पूर्ण टोपले भरून भांडी पडली होती. फास्टमध्ये घासून घेतली, कारण सायंकाळची वेळ आणि सायंकाळच्या वेळेला ट्युशनला मुले पण येतात. साडेचार ते सात म्हणजे साडेचार ते सहा वाजेपर्यंत, साडेसहा वाजेपर्यंत ट्युशनच सुरू राहतं. नंतर दिवा, अगरबत्ती आणि नंतर संध्याकाळच्या स्वयंपाकाला तर आपल्याला लागावंच लागतं. आता कितीही म्हटलं बायकांना की आपल्याला आराम हवा, पण बायकांना आरामच नसतो. आणि माणसाचे एक असतं बघा, मी जाताना तर तुझा स्वयंपाक झाला होता, सगळं आंघोळ झाली होती, मग तू दिवसभर काय केली? हा प्रश्न बऱ्याच महिलांना घरातून विचारला जातो की बाहेरून आपल्या घरचे माणसं आले की आपल्याला विचारणारच की दिवसभर काय केले, काम तर तेव्हाच झालं होतं. पण त्यांना काय ह्या बारीक सारीक गोष्ट आपण थोडंच सांगत बसायचे असतात की नाही एवढं काम झालं, तेवढं काम झालं. कारण आपल्याला एकच गोष्ट नाही तर अनेक गोष्टी छोट्या मोठ्या बघाव्या लागतात. देवाची भांडी पण एवढी खराब झाली होती ना, ती पण काढली. म्हटलं चला आता आगाऊची भांडी काढायची तर देवाजवळची पण दिवा अगरबत्ती तर आता सायंकाळी करायचीच आहे, तर आपण घासून घेऊया त्याला पण स्वच्छ. आणि आता ते भांडे जर आपण बेसिंगमध्ये घासत असलो तर बेसिंग बी इतकं घाण होतं का नाही, लगेच भांडे घासल्याच्या नंतर त्याच्यावर जर थोडासा हात मारला तर ते बेसिंग पण स्वच्छ राहतं आणि आपलं बेसिंग पण असं चमकतं. कारण नाही नाही घासलं तर पुसलं तर ते तसंच घाण आणि मग चिलटं माशा, आणि पावसाळ्यात तर बघूच नका या चिलट्या सुरू झाला म्हणजे सणांची पण लगबग सुरू राहते. त्यामुळे आपलं घर नीटनेटकं व्यवस्थित ठेवणं, सणांचं आवरणं आणि काही काही गोष्टी आता सण श्रावण महिन्यापासून तर एवढं सुरू होतं का नाही की आपल्याला वेळच मिळत नाही की काही एक्स्ट्रा कामे करण्यासाठी. तर आपले आत्ता जे काही एक्स्ट्रा कामे करू शकतो ते जर करून ठेवले तर खरंच आपल्याला तेव्हा नंतर धावपळ होत नाही. तर आज आता रात्रीचा मेनू ठरवलेला आहे माझा. म्हटलं तर शेवग्याची भाजी मसाल्याच्या शिवाय चांगलं लागत नाही असा एक आपला गैरसमज असतो. पण मी तर ज्या वेळेला मसाला आपला खूप जास्त खाण्यात आला आणि आता काहीतरी साधं आपल्याला खायचं असेल आणि शेवग्याची भाजी आवडीची असेल तर त्यावेळेला मी साध्या पद्धतीतसुद्धा शेवग्याची भाजी करते, मसाला न टाकता. त्यासाठी एक मोठा कांदा घ्यायचा, त्यामध्ये थोड्याशा हिरव्या मिरच्या आणि लसणाच्या चार पाच पाकळ्या, थोडेसे शेंगदाणे आणि आपण जे काही खोबरं, म्हणजे आता आपलं खोबरं आपल्याकडे अवेलेबल असेल ते थोडेसे खोबऱ्याचे तुकडे पण त्यामध्ये पाणी टाकून बारीक त्याला वाटण त्याचं तयार करून घ्यायचं. म्हणजे कुठलंच त्यामध्ये असं शेंगदाण्याचं किंवा काही एकदम बारीक, म्हणजे त्यात जे टाकलेल्या वस्तू आहेत त्या आपल्याला ओळखाय पण नाही आल्या पाहिजे, एवढं बारीक आपण त्याला त्याचं गिरवी तयार करून घ्यायची. आणि ती गिरवी आता आपण कढईमध्ये तेल घातलेलं आहे, तेलामध्ये थोडेसे मोहऱ्या किंवा जिरे हे दोन्ही मिक्स करून मी टाकलेत एकदाच, कारण तेल कडलेलं होतं, मग एका एकाने टाकलं तर ते करपत होतं. त्यामध्ये आपली ही बनवलेली गिरवी आपण टाकून द्यायची आणि गिरवीला चांगला चटका येऊ द्यायचा. बघा गिरवी थोडी लालसर होऊ द्यायची, कारण आपण सर्व साहित्य हे न भाजता कच्चंच घेतलं होतं. मग त्या कच्च्या साहित्याला आपल्याला थोडंसं तेलामध्ये परतावं लागतं, त्यामुळे त्याची टेस्ट पण येते आणि त्याला हे पण सुटते, थोडंसं तेल पण सुटतं आणि चवीला पण छान लागते. आणि चटणी त्यामध्ये आणि हळद एक चमचा घालून घ्यायची, कारण हिरव्या मिरच्या तर टाकलेल्याच आहेत, त्यामुळे थोडीशी चटणी टाकली हळद कलरसाठी, कारण अगोदरच मसाला नाही आहे. हिरव्या भाज्यांना हळद जरा जास्त टाकली की कलर पण छान पिवळा पिवळा हिरवा पिवळा असा छान कलर त्याच्यामध्ये दिसतो बघा. आणि यामध्ये मी दोन वाट्या पाणी टाकलं आणि आणखी थोडंसं त्याला मी शिजू दिलं बघा, कारण जे कच्चं साहित्य आहे त्याला असं छान तेल सुटतं. आणि भाजीला पण मग त्या भाजींना जे शेंगदाणे वगैरे टाकलेल्या भाजींना जास्त पण तेल टाकायची गरज नाही, आपल्या शेंगदाण्याचं खोबऱ्याचं पण तेल त्याला सुटल्या जातं आणि चवीला पण खरंच खूप छान ही भाजी लागते. मीठ थोडंसं आपल्या चवीपुरतं घालून घ्यायचं आणि पाणी त्याच्यामध्ये टाकून शिजायसाठी थोड्या वेळ ती भाजी आपण ठेवून द्यायची, म्हणजे जोपर्यंत त्या शेंगा शिजत नाहीत मग पाच मिनटं दहा मिनटं आणि अर्धवट शिजत आल्या की त्यामध्ये आपली कोथिंबीर टाकून द्यायची, कारण अगोदर कोथिंबीर टाकली तर ते वास थोडा त्याचा निघून जातो.